नमस्कार मंडळी, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आजचा आपला मिशो हॉल आहे आणि हा मिशो हॉल आपला तिसरा आहे. याच्या आधी पण आपण दोन मिशो हॉल केलेले आहेत. मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा प्रेग्नन्सीचं सामान बोलावलं होतं, नंतर बेबीसाठी, आणि आता पण मी थोडंफार बेबीसा म्हणजे थोडंफार काय पूर्णच बेबीचंच आहे. आजच्या मिशो हॉलला सुरुवात करूया, चला. सगळ्यात आधी मी माझ्या बाळासाठी हा ड्रेस बोलावलेला आहे. त्याच्याखाली ही चड्डू आली आहे, खूप छान चड्डू आहे आणि खूप छान ड्रेस आलेला आहे हा. आणि याच्या आतमध्ये मऊ कापड आहे. कुणाला असं वाटेल की वरून हा रखरख आहे तर आतून मऊ नसेल, पण आतून एकदम मऊ लुसलुशीत कापड आहे आणि खूप छान वाटत आहे बघा. आणि तिचा तिचे फोटो पण आहेत या ड्रेसवरती. खूप छान वाटला हा मला आणि ती पण खूप छान वाटत होती या ड्रेसवरती, म्हणून हा छान असा ड्रेस तिच्यासाठी बोलावला आहे. हा आहे पहिला, खूप छान वाटला मला. जर तुम्हाला या सामानांपैकी कोणत्या याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा, मी त्याच्यामध्ये देऊन देईन, कारण मी पूर्ण याची लिंक नाही टाकत आहे सध्या तरी. आणि सेकंड, मी माझ्या बाळासाठी हे वाईप्स आहेत. हे वाईप्सचं तीन याचं पॅक आलं होतं. हे आहे एक आणि आणखी एक यूज करायला काढलेला, एक ठेवून दिलेला आहे. हे पॅक आलं होतं मला दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला तीन आले होते. आणि मी जॉन्सन बेबीचं की हिमालय, हां हिमालयाचं मी बघितलं होतं तर दोनशे रुपयाला एकच होतं. तर मग हे दोनशेला तीन खूप छान आहेत, खूप छान परवडतात. बॉडीगार्डचं आहे आणि हे मी माझ्या बाळासाठी, आता माझं बाळ सहा महिन्यात म्हणजे सहावा महिना लागला, पाच महिन्याचं कंप्लीट आहे. मी हे पहिल्या महिन्यापासून तिला तिच्यासाठी यूज करत आहे. तिला कसलाच याची ॲलर्जी वगैरे झालेली नाही. खूप छान क्वालिटी आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही बोलवू शकता. ओके, तीन नंबर आहे. <laughs> हा गेम बोलावलेला आहे मी माझ्या बाळासाठी. त्याला काय म्हणतात, बॉलिंग गेम. बॉलिंग गेम आहे हा. हे इथे चित्र पण आहे असं. आणि याचा फायदा आपल्याला दोन तीन प्रकारचा होते बघा. आपण याच्यासोबत खेळू पण शकतो. याच्यामध्ये पूर्ण कलरफुल कलर असल्यामुळे आपण बाळाला कलर पण सांगू शकतो. हा कलर हा आहे, हा पिंक आहे, हा ब्ल्यू आहे, हा येलो आहे, हा ग्रीन आहे, असं आपण सांगू शकतो. किंवा मराठीमध्ये पण सांगू शकतो, लाल, गुलाबी, निळा असं सांगू शकतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपण तिला हे पण करू शकतो, one two three four five six seven eight nine ten असं आपण शिकवू पण शकतो. म्हणजे आपण बघा, आपण तिला अंकगणित पण शिकवू शकतो, कलर्स पण शिकवू शकतो बाळाला याच्यामधून, आणि खेळू पण शकतो. असे तीन चार फायदे होतात, म्हणून मी हे बोलावलेलं आहे. आणि मला खूप छान वाटलं. अजून आम्ही फाडलेलं वगैरे नाही, तिला एवढं काही कळत नाही अजून, पाच महिन्याच्या बाळाला काय समजणार आहे, तर अजूनपर्यंत फाडलं नाही. पण ती असंच बघते ना कलरफुल, तर तिला छान वाटते आणि ती खूप छान खेळते याच्यासोबत.
आणखी चार नंबर आहे <laughs> लगोरी. ही क्यूट लगोरी आहे. अजून खोलायचीच आहे सगळं काही. तिच्यासाठी आणलेलं गेमिंग तर अजूनपर्यंत वापरात काढायचंच आहे. ही लगोरी बघून मला माझ्या लहानपणाची आठवण आली. आम्ही अंगणवाडीत जायचो तर अशी लगोरी असायची तिथे. पण ही ती स्ट्रॉंग होती थोडीशी, म्हणजे तिची क्वालिटी थोडीशी आपल्या अंगणवाडीतली खूप चांगली होती. हिची एवढी विशेष नाही आहे, अशीच आहे. आणि हे गेम म्हणजे हा ही आली आहे एकशे वीसला, ती आला एकशे तीसला. आणि याची क्वालिटी एवढी चांगली नाही, हलका एकदम हलका आहे, पण बाळासाठी छान आहे. याच्यामध्ये पण दोन तीन फायदे आहे. आपण बाळासोबत लगोरी पण खेळू शकतो, आणखी बाळाला हे डॉल डॉल पण करू शकतो, <laughs> याच्यामध्ये कलर पण सांगू शकतो आणि वन टू थ्री पण म्हणू शकतो. असे तीन चार फायदे आहेत. मी तर असं सगळंच ट्राय करत असते माझ्या बाळासोबत. हे पण ती बघून छान रंग कलरफुल दिसते ना, हे रंगरंग दिसतं त्याच्यामध्ये, तर ती बघते छान आणि खूप मस्त <laughs> हसते त्याच्याकडे बघून, खेळते. तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही पण बोलवू शकता हे. ओके, पाच नंबर इंटरेस्टिंग चीज आहे. हे बघा, ही आहे पिलो. खूप छान किड्स कुशन लिहिलेलं आहे इथे आणि खूप छान आहे. मेन गोष्ट हिचा फायदा म्हणजे ही रेड कलरची आणि व्हाईट कलरची असल्यामुळे अट्रॅक्टिव्ह दिसते आणि बाळ खूप लवकर याच्याकडे अट्रॅक्ट होते. हे बघा, इथे असं उघडायचं आणि याच्या आतमध्ये बघा, सगळ्यात आधी आहे body parts, A B C D, क ख ग घ, इथे वन टू थ्री फोर आहे, म्हणजे एक दोन तीन चार वगैरे. इथे आहे टेबल, इथे आहे पूर्ण प्रकारचे गाड्या वगैरे, पक्षी, इथे आहे शेप आहेत, कोणते कोणते शेप आहे बा हे, सर्कल, स्क्वेअर, इथे आहे वार, इथे आहे मंथ, म्हणजे सगळंच आहे याच्यामध्ये. आणि शेवटी आहे वन टू थ्री फोरचे हे आहेत पूर्ण नंबर्स, जे की हंड्रेडपर्यंत आहेत. आणि सगळ्यात शेवटी आहे इंडियाचा, भारताचा नकाशा. आणि ही उशी बाळ घेऊन झोपू पण शकते आणि असं उघडून अभ्यास पण करू शकते. आणि मेन गोष्ट ही की तुम्ही जेवढ्या कमी वयात बाळाला अशा प्रकारची आवड लावसाल तेवढं खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी आता कोणी मला म्हणेल की हिचं बाळ तर खूप लहान आहे, पाच महिन्याचंच आहे, हिने कशाला एवढा खर्च केला आणि कशाला बोलावलं, तर मला असं वाटतं आपण बाळाला खेळण्यातूनच बाळाचं लक्ष थोडंफार शिक्षणाकडे नेऊ तेव्हाच बाळ समजताळून थोडंफार त्याला अट्रॅक्शन होईल शिक्षणाचं. म्हणून मी तिच्यासाठी असं छोट्या छोट्या वस्तू, आणि याचा फायदाही खूप आहे ना बघा, याच्यासोबत झोपूही शकते बाळ, याच्यासोबत खेळूही शकते. आणखी मेन गोष्ट ही वॉशेबल आहे, कुशन जे आहे, हे उशी जी आहे हे वॉशेबल आहे आणि खूप मऊ आहे हे बघा. आणि ही फक्त मला दीडशे रुपयाला पडलेली आहे, म्हणून तुम्ही आणू शकता. इथे लिहिलेलं आहे surname, my name, my father name, my mother name, my school name. तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की बोलवा. सहा नंबर आहे आपलं, हे बोलावलेलं आहे मी बाळासाठी. हे आहेत बाळाचे नी सॉक्स, नी सॉक्स आहे, म्हणजे बाळ आता टोंगळ्यावरती चालणार आहे तर बाळासाठी बोलावले आहे हे नी सॉक्स, जे की टोंगळ्याला लावायचे असतात. बाळ असं टोंगळ्यावर चालते तर खूप टोंगळ्यांना लागू शकतं, कधी कधी टोंगळे घासल्या जातात किंवा आणखी टोंगळ्याला काळे होतात टोंगळे खूप चालू चालू त्याच्यावरती, म्हणून हे सॉक्स असतात जे आपण टोंगळ्यावरती बाळ येतं असं असं रांगतं ना, तेव्हा हे सॉक्स बाळाच्या टोंगळ्याला लावून दिले गुडघ्यांना तर बाळ खूप छान आहे याच्यावरती मग. आणि याला असं सिलिकॉन बेस आहे बघा, असं चिटकते हे जमिनीला, असं हे आहे, म्हणजे घसरत वगैरे नाही. सिलिकॉन, एकदम सिलिकॉन, तुम्ही फील नाही, तुम्हाला दिसत पण नाही आहे व्यवस्थित कॅमेरामध्ये आणि तुम्ही नाही फील करू शकाल, पण खूप छान आहे, खूप छान आहे. असे दोन पेअर आलेले आहेत मला, एकशे अठरा रुपयाला आलेला आहे हे दोन पेअर. कामाची वस्तू आहे म्हणून बोलावली माझ्या बाळासाठी. आणखी सात नंबर आहे फीडिंग बॉटल. ही बॉटल बोलावण्यामागचं कारण म्हणजे माझ्याकडे प्लास्टिकची बॉटल आहे, पण मी खूप ठिकाणी ऐकलं की बाळाला प्लास्टिकमध्ये द्यायचं नाही, काही पण द्यायचं तर प्लास्टिक यूज नका करू. जेवढ्यापर्यंत जेवढा दिवस तुम्ही प्लास्टिक लांबवू शकता बाळाला देण्यात तेवढं तुम्ही लांबवा. लवकर बाळाला प्लास्टिकच्या जवळ नका नेऊ, कारण प्लास्टिक हे आपण प्लास्टिकमधून जेव्हा खातो तेव्हा प्लास्टिक पोटामध्ये जाते. हे तर खूप ठिकाणी सांगितलेलं आहे की प्लास्टिक पोटामध्ये जाते, म्हणून मी ही स्टीलची बॉटल आणलेली आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्लास्टिक जेव्हा उकडतो, म्हणजे त्याला स्टेरलाइज करणं म्हणतात, ते जे स्टेरलाइज करतो तेव्हा प्लास्टिक मेल्ट होतं. पण आपण जर स्टील घासलं, धुतलं, उकळलं, कडक पाण्याने धुतलं किंवा काही केलं तरी त्याला काहीच होत नाही. आणखी महत्त्वाची गोष्ट ही पावभराची आहे. पावभर म्हणजे अडीचशे एम एल आहे हे, आणि इथे सिलिकॉन बेस आहे हे, आणि याला हे आहे असं, हे इथे अटॅच होतं.
खूप छान आहे, खूप छान. हे बघा तुम्ही आतमध्ये पण बघू शकता, पूर्ण स्टील आहे, स्टेनलेस स्टील आहे. आणि याला हे वरून झाकण येते आणि या झाकणाचं पण दोन तीन कामं होऊ शकते. याने आपण बाळाला पाणी पण पाजू शकतो. म्हणून मी बाळाला प्लास्टिकमध्ये न देता ही स्टेनलेस स्टीलची बॉटल आता इंट्रोड्यूस करणार आहे. अजूनपर्यंत माझ्या बाळाला बॉटलने दूधही नाही पिता येत, म्हणजे त्याला तिला अजून काही बॉटलने प्यायला लागते असं समजतच नाही, कारण मी अजूनपर्यंत तिला वरचं काहीच दिलेलं नाही, ती अजूनपर्यंत ब्रेस्ट फिडिंगवरती आहे. ओके, चला आता किती झाले आपले? सात झाले. हे आहे आठवं, नाही सातवंच आहे वाटते, विसरली मी. हे आहे सातवं. हे बघा, मी माझ्यासाठी कानातले बोलावले, खूप छान असे कानातले आलेले आहेत. हे आलं, हे आले आणि हे आहे एक मी जे घातलेलं आहे ते खूप छान क्वालिटी आली आहे, खूप छान. फक्त ही वरची डिझाईनच चेंज आहे प्रत्येक याच्यात. याच्यामध्ये मोर आहे, त्याच्यामध्ये दुसरं दुसरी डिझाईन आहे आणि याच्यामध्ये अशी आहे एडीची डिझाईन. आणि मला सगळ्यात जास्त याच्यामधले आवडलेली वस्तू म्हणजे पॅकिंग. बघा किती छान, खूप छान ही डब्बी आहे आणि याच्यामध्ये पॅकिंग करून आलं होतं. हे इतकं छान वाटलं मला. आणि मला अशा क्यूट क्यूट डब्बी पण खूप आवडते. बघा किती छान प्लास्टिकचा बॉक्स आलेला आहे आणि त्याला असं लॉक पण करू शकतो आपण. असे तीन पेअर आलेले आहेत कानातल्यांचे आणि ते आले होते दीडशे रुपयाला, तीन पेअर. ओके, आणखी हे पण वस्तू मी माझ्यासाठीच बोलावलेली आहे. हे आहे आदिवासी हेअर ऑइल. हे आदिवासी हेअर ऑइल मी दीडशे म्हणजे एकशे साठ रुपयाला चार बॉटल आल्या होत्या मला. आता मी दोन बॉटल लावल्या, ह्या दोन बॉटल राहिलेल्या आहेत आता. आणि तुम्हाला माहिती आहे की डिलिव्हरीनंतर किती केस जातात, खूप हेअरफॉल होतं. आणि तुम्ही बघू शकता माझे केस लांब झालेले आहेत. लांब होऊन थोडीशी तिची हे पण वाढलेलं आहे, जाडेपणा पण वाढला आहे. आणि माझ्या केसांमध्ये ना व्हॉल्यूम आलेला आहे. मेन गोष्ट म्हणजे माझ्या केसांचा व्हॉल्यूमच गेला होता आणि आता बघा मला व्हॉल्यूम आल्यासारखं वाटते. आणि मी जशी बघा आता वेणी घातली तरी मला छान वाटत आहे, अशी वेणी घातली तरी. आणि मी आता भरपूर प्रकारच्या अशा हेअरस्टाईल करू शकतो. आणि मेन गोष्ट हे की मी अशी वेणी घातली जरी पण मी अजून हेअर वॉश नाही केलेलं. मी त्या दिवशी माझ्या बारस बाळाचं बारसं होतं तर माझ्या केसांवरती किती स्प्रे वगैरे चाललेले आहेत, ते हेअरस्टाईल केली हेअरस्टाईल केली होती तर पण मी हेअर वॉश पण नाही केले. बघू शकता तुम्ही खालचे तर शेपटीच आहे ते हेअर <laughs> त्या स्प्रेमुळे. पण खूप मऊ आहेत केस, खूप मऊ. हे बघा, खूप मऊ झालेले आहेत या बॉटलमुळे. आणि हे तेल लावल्यानंतर पण ना खूप छान वाटतं, असे एकदम मऊ केस होऊन जातात. आणि धुतल्यानंतर तर बस सिल्की एकदम हातातून घसरतात. म्हणून खूप जण म्हणत होते की आदिवासी हेअर ऑइल खूप छान आहे, खूप छान आहे. तर मी म्हटलं एखादं बोलवून बघा. तर दीडशे रुपयात, एकशे साठ रुपयात चार बॉटल होत्या, तर बोलवून बघितल्या, खूप छान रिझल्ट वाटले. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की बोलवू शकता. तुम्ही मला कोट वगैरे लिंक वगैरे विचारा, मी नक्की देईल तुम्हाला. हे नववं होतं आणि हे दहावं आहे. हे दहावं आहे आणि हे मी खूप दिवसाचं खूप दिवसाचं बोलावलं होतं. याच्यामध्ये हा कॉम्बो आहे पूर्ण, याच्यामध्ये हे आलेलं आहे. मला याची काही क्वालिटी खूप आवडली नाही. हे जेव्हा बाळाचं आपण केस वगैरे धुतो तर बाळाच्या चेहऱ्यावरती खूप पाणी येते ना, तर हे बाळाच्या डोक्याला असं लावायचं असतं, पण याची क्वालिटी मला बिलकुल नाही आवडलेली आहे. ओके, या कॉम्बोमध्येच हे ॲप्रन आलेलं आहे, खूप छान ॲप्रन आहे. इथे असं बटन आहे जे आपण इथे लॉक करू शकतो बाळाच्या गळ्याला. याची क्वालिटी खूप छान आहे, मऊ आहे आणि खूप छान आहे. आणि मागणं याच्या असं बॅनर टाईप कापड आहे आणि समोरून साधा कापड आहे आपला, पण खूप छान क्वालिटी आहे. आणखी याच्यामध्ये हा क्यूट असा बेबी ब्रश आलेला आहे, खूप छान बेबी ब्रश आहे. हा ब्रश आलेला आहे तिसरा आणि चौथा आलेला आहे याच्यामध्ये. खूप छान. याच्यामध्ये कोणतेही फ्रूट वगैरे टाकायचं बेबी सहा महिन्याचं झाल्यानंतर आणि लॉक करून घ्यायचं आणि बेबीच्या तोंडामध्ये देऊन बाळ जेव्हा चाव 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 करेल, त्याच्या हिरड्या वगैरे सळसळ करतात तेव्हा त्याला बारीक बारीक छिद्र आहे, याच्यामधून बाळाला रस रस किंवा ज्यूस ज्यूस त्या फळामधला मिळू शकते. अशा चार वस्तू झाल्या. आणखी एक आहे पाचवी. आणखी पाचवी वस्तू आहे ही, जे की माझं बाळ रोज चाव चाव करत असते. हे सिलिकॉनचं आहे, खूप छान क्वालिटी आहे या झाडाची. <laughs> काय झाड आहे की फ्लावर आहे काही समजत नाही. खूप छान क्वालिटी आहे बघा, मऊ आहे. हे जे आहे बाळाची हिरडी सळसळ करते तेव्हा हे फ्रीझरमध्ये ठेवायचं, छान थंड होऊ द्यायचं आणि बाळाच्या हिरडीखाली ठेवायचं, बाळाला खूप आराम मिळतो. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की बोलवा. आणि मी इथं म्हणते बोलवाच बोलवा असं सिलिकॉनचं.
माझं बाळ खूप एन्जॉय करतं हे. अशा प्रकारे मी दहा प्रोडक्ट बोलावले आणि मला सगळेच आवडले हे सोडून. पण हे कॉम्बोमध्ये आलं, काही नाही. लावून बघेल तेव्हा, जेव्हा बोलावलं होतं तेव्हा माझं बाळ छोटं होतं आणि तिच्या डोक्याला लागत नव्हतं. आता लावून बघावं लागेल एखाद दिवशी ती कशी लावू देते का. तर हा होता आजचा आपला मिशो हॉल. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. खूप छान प्रोडक्ट आहे. तुम्हाला जर हवे असले तर तुम्ही मला नक्की कोड किंवा लिंक विचारून घ्या, मी नक्की देईल तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you, thank you so much, thanks for watching. आपला व्हिडिओ, आपले चॅनल खूप छान ग्रो होत आहेत, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. Thank you, thank you so much.